राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अप्रत्यक्षरित्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी जेव्हापासून घोषणा केली की आता आम्ही काही कर्ज माफ करणार नाही, त्यावेळेपासून महाराष्ट्रातल्या शेतकरी जो कर्ज माफ करेल सरकार, कारण त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, या आशेवर बसलेले होते, त्यांनी आशा सोडली आणि आत्महत्या वाढल्या. सचिन जाधवची आत्महत्या ही त्यातलीच आहे. या आत्महत्येला जबाबदार असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री माळसोन्नाच्या शेजारी 6-7 किलोमीटर अंतरावर एका मंदिरामध्ये दर्शनाला येतात, पण या कुटुंबाची हालत काय आहे हे बघायला त्यांच्याकडे वेळ नाही, दुर्दैव आहे. काश्मीरमध्ये 28 पर्यटकांच्यावर अतिरेक्यांनी बेधुंद गोळीबार केला, साऱ्या देशानं त्याचा निषेध केला, जगभरामध्ये त्याचा निषेध झाला. अतिरेक्यांची घरं स्फोटानं उडवून देण्यात आली, बुलडोजर लावलं, अभिनंदन सरकारचं त्याबद्दल. पण ज्यांच्या धोरणामुळे दररोज 7 शेतकरी आत्महत्या करतायत हे सुद्धा अतिरेकीच आहेत. यांचं धोरण सुद्धा अतिरेकी धोरण आहे. यांना कुणी जाब विचारायचा हा खरा प्रश्न आहे. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो, गड्यावर आता मरायचं नाही, कारण यांनी जे धोरण आपल्यावर लादलं त्या धोरणामुळे आपली शेती कर्जाची व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्याचं कर्ज प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कर्ज वाढत चाललेलं आहे आणि उत्पन्न मात्र पौर्णिमेनंतरच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कमी होत चाललेलं आहे आणि अनिष्ट दुरावा तयार होऊन शेतकरी गाळात रुतत आहे. तेव्हा आता मरायचं नाही, त्याचा जाब विचारायचा. महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांच्या पोरांना माझं आव्हान आहे की त्यांनी जिथं जिथं हे महायुतीचे नेते येतील त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारा, तुम्हाला तुमची अवकात नव्हती, तुमची लायकी नव्हती, तुम्हाला जमत नव्हता, तर तुम्ही आमचं कर्ज माफ करतो असं खोटं आश्वासन का दिलं, त्याचा जाब विचारा. मला माहिती आहे यानंतर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची धरपकड होईल मंत्र्याच्या दौऱ्याच्या वेळी, परंतु शेजारच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्ते येतील, परंतु मंत्र्यांनो तुमचे दौरे आता आम्ही सहजासहजी होऊन देणार नाही. एकतर तातडीनं कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा तुमची आता सुटका नाही. तुमच्याकडं पैसे नाही म्हणता 86,600 कोटीचा खर्च करून शक्तीपीठ महामार्ग करता, अनेक खर्चिक योजना करता, बुलेट ट्रेन करता, उड्डाण पुलं करता, रस्ते करता, त्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, कारण त्यात तुम्हाला ठेकेदारांना पोसायचं आहे, टक्केवारी खायची आहे. पण शेतकऱ्यांचं कर्ज संपवायला तुमच्याकडे कर्ज नसेल तर आता गाठ शेतकऱ्याच्या रुमण्याशी आहे, एवढंच राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं.